वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. सातपूर येथे आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सातपूर पोलीस ठाणे येथे शांतता समिती बैठक. आगामी गुढीपाडवा उत्सव, रमजान ईद, रामनवमी, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आदी सण उत्सव पार्श्वभूमीवर आज सातपूर पोलीस ठाण्यात शांतता समिती बैठक विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाली. दरम्यान यावेळी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवाडे, वाहतूक पोलीस निरीक्षक देविदास वांजळे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही शांतता समिती बैठक पार पडली. यावेळी बारागाड्या उत्सव यात्रा उत्सव निमित्त सातपूरचे ग्रामस्थ आणि पदाधिकारी यांनी विविध सूचना मांडल्यात. यावर पोलीस उपायुक्त मोनिका राऊत आणि सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख यांनी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. यावेळी सातपूर गुढीपाडवा यात्रा उत्सवाचे अध्यक्ष प्रकाश निगळ, कार्याध्यक्ष तानाजी निगळ, श्री गणेशा मानकरी कैलास निगळ, एक गाव एक शहर भीम जन्मोत्सव कार्यक्रमाच्या अध्यक्षा मायाताई काळे, आरपीआय नेते प्रकाश लोंढे, लक्ष्मण घाटोळ, फारुखबाई पठाण, शांताराम निगळ, सुनील मौले, सचिन घाटोळ, अनिल मौले, पद्मराज काळे, योगेश गांगुडे, लियाकत शेख, समाधान जगताप, बाळासाहेब सोळसे तसेच महावितरणचे अधिकारी विलास मोरे, मनपा अधिकारी, पोलीस अधिकारी विश्वास पाटील, विलास गीते आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी रामचंद्र ताठे, नाशिक.
जाती धर्माचे सर्वजण आपण या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचे आभार मानतो. सर्व पत्रकार आणि मीडियांचे पण आभार मानतो की आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला. दरवर्षीप्रमाणे यात्रा ही सर्वांना माहीत आहे आपली आणि आपल्याला सर्व डिपार्टमेंट सहकार्य करत असतात दरवर्षी, त्याची काळजी आपण पण घेतो, ते पण आपली काळजी घेतात. आपण सर्वांनी एकत्र येऊन ही यात्रा आपण उत्सव साजरा करावा अशी मी आपल्या सर्वांना.
परंपरेने म्हणजे आज आठवतही नाही किंवा म्हणजे तेव्हापासून ही परंपरा चालू चालत आहे. गावची यात्रा गुढीपाडव्याची हिंदू हिंदू धर्माप्रमाणे नवीन वर्षाची सुरुवात असते. सातपूर गावामध्ये शोभायात्रा पण काढली जाते आणि ही परंपरा जी बारा गाड्या ओढण्याची आहे ती नेहमी दरवर्षीप्रमाणे शांततेत आणि सगळ्यांच्या प्रयत्नाने सहकार्य सहकार्याने एकदम व्यवस्थित पार पडते. माझी एवढीच विनंती आहे.
आमचे सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब ए सी पी साहेबांना बोलवलं आणि ते आले. आम्ही त्यांचा आभार मानतो. ही पहिली मिटिंग आहे का साहेब तुम्ही A C P D C P sir या मिटिंगला आले. गावची यात्रा म्हणजे तुमची आमची सर्वांची यात्रा आहे आणि
तुम्ही लोक असले की आम्हाला यायची गरजच पडत नाही.
आमची गावची यात्रा दरवर्षी एकदम शांततेत व्यवस्थित पार पडते आणि चांगले अनुभवी लोक आहे. यावर्षी थोडे नवीन नवीन कमिटीवर आणि.
काही काही होत नाही आणि होणार नाही. ही फक्त माझी विनंती असते की आपण फॉर्मॅलिटी करा. महत्वाचे आहे फक्त परवानगी. काही जी चर्चा बाहेर गेली तर तलवारी वगैरे ही परंपरा आहे. जसं गंगेवर विहीर नसतात त्या पद्धतीने ही आमची परंपरा आहे. आणि ही परंपरा ही तुमच्यापर्यंत सीमित नाही आहे, ही तुमच्या परिवारापर्यंत सीमित आहे. ही आमच्या रूढी परंपरा आम्हाला चालू ठेवायची आहे. आणि ह्याच रूढी परंपरा सुरू करताना एक एक जे जे आम्हाला शक्य शक्य वाटतं, उदाहरणार्थ आता माझ्या काळात मी सभापती झाल्यानंतर जे जे कधी.
मायाताई काळे मॅडम, उपस्थित सर्व शांतताप्रेमी नागरिक आणि पत्रकार बंधू, ही जी आपली मीटिंग आहे, ही मीटिंग आगामी आता भरपूर सण उत्सव आपण सगळ्यांनीच त्याची यादी केली आणि मोठा खूप लोक जमणार आहेत, ते बारागाड्याचा उत्सव आहे. त्याची एक रूपरेषा आणि आपल्याकडून पण दरवर्षी याच्यात आपल्याला सुधारणा करायची आणि चांगल्या पद्धतीने सुधारणा करायची. म्हणजे काय विधायक आपल्या.
कामी उपस्थित असलेले शेखर साहेब, तसेच सातपूर बारागाडे उत्सव समितीचे सर्व अध्यक्ष, पदाधिकारी, मायाताई, त्याच्यानंतर घाटोळ साहेब आहेत, लोंढे साहेब आहेत, आमचे महानगरपालिकेचे अधिकारी आहेत, एम एस सी बीचे सर्व अधिकारी आहेत. तर सर्वांचं पहिल्यांदा मी या ठिकाणी मीटिंगमध्ये स्वागत करते. आज सर्वांनी या ठिकाणी बारा गाड्याची परंपरेच्या अनुषंगाने सांगितलेलं आहे. परत परत त्या गोष्टीवरती मी या ठिकाणी येत नाहीये. गेल्या वर्षी मी या ठिकाणी मला तो बंदोबस्त करण्याचा योग आला होता. खरोखरच खूप छान आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये तो बंदोबस्त झाला होता. आम्ही तो एन्जॉय केला होता. म्हणजे आम्ही बंदोबस्त कमी पण तो उत्सव जास्त एन्जॉय करत होतो.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.